पावसानं हजेरी लावली. कोल्हापूर जिल्ह्यातल्या राधानगरीमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात झाली. काही ठिकाणी गाराही पडल्या. कोल्हापुरात पन्हाळा, शाहूवाडी, राधानगरी या भागात जोरदार अवकाळी पावसानं हजेरी लावली. पन्हाळा इथं जोरदार वाऱ्यासह गारांचा पाऊसही झाला. सांगली जिल्ह्यात संध्याकाळी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. या पावसामुळे काही ठिकाणी फळांची पडझड झाली. रत्नागिरीतही चिपळूण, संगमेश्वर, गुहागर तालुक्यातील भागांमध्ये पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी कोसळल्या. वादळी वाऱ्यासह आलेल्या या पावसामुळे काही काळ वीज पुरवठा खंडित झाला होता. अवकाळी पावसामुळे या भागातील आंबा, काजू, पोफळी बागायतदार शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. मुंबई, ठाणे आणि पालघर परिसरात सकाळपासूनच ढगाळ वातावरण होतं. हवामान. एप्रिल ते जून हा कालावधी यंदा अधिक उष्ण राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आज आणि उद्यासाठी हवामान विभागानं पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केला असून गारपिटीचा अंदाजही वर्तवला आहे. नाशिक तसंच नाशिक घाट क्षेत्र, अहिल्यानगर, पुणे तसंच घाट क्षेत्र आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांचा यात समावेश आहे. जळगाव जिल्ह्यासाठी आज तर बीड, सातारा, अमरावती आणि चंद्रपूर जिल्ह्यांसाठी उद्या ऑरेंज अलर्ट आणि गारपिटीची शक्यता वर्तवली आहे. या काळात उर्वरित भागासाठी विभागानं पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा.